नमस्कार, पाहूया शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. कोल इंडिया. कोल इंडिया कंपनीचा नफा 25% वाढून 6,869.5 कोटी रुपयांवरून 8,640.5 कोटी रुपये झालाय. कंपनीचे उत्पन्न 38,152.3 कोटी रुपयांवरून 37,410.4 कोटी रुपयांवर घसरले आहे. कंपनीने आपल्या गुंतवणूकदारांसाठी प्रति शेअर 5 रुपये इतका इंटरिम डिव्हिडंड जाहीर केला आहे. कंपनीचे शेअर्स गुरुवारी 0.10% घसरून 453 रुपयांवर बंद झाले. कोल इंडियाचा स्टॉक 3 महिन्यात 8% तर एका वर्षात 100% तर 3 वर्षात 240% वाढलाय. माझगाव डॉक. माझगाव डॉक कंपनीला युरोपियन क्लायंटकडून $42 दशलक्ष किमतीची ऑर्डर मिळाली आहे. ह्या 3 हायब्रिड जलवाहिन्यांच्या बांधकामासाठी कंपनीला ही ऑर्डर मिळाली आहे. गुरुवारी माझगाव डॉकचे शेअर्स 0.21% वाढीसह 2,354 रुपयांवर बंद झाले. IEX Indian Energy Exchange लिमिटेडने एप्रिल 2024साठी त्यांचे बिझनेस अपडेट जाहीर केले. यात कंपनीने माहिती दिली आहे की तिच्या एकूण व्हॉल्यूममध्ये वर्षभरात 14.1% इतकी वाढ झाली आहे की जी 9,044 MU वर पोहोचली आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर 0.19% घसरणीसह 156 रुपयांवर बंद झाला. प्रिव्ही स्पेशालिटी केमिकल्स कंपनीने मार्च 2024ला संपलेल्या तिमाहीत तोट्यातून नफ्याकडे वळली आहे. आर्थिक वर्ष 2024च्या चौथ्या तिमाहीत कंपनीला 31 कोटी रुपयांचा नफा झाला आहे. वर्षभरापूर्वी कंपनीला 13.7 कोटी रुपयांचा तोटा झाला होता. कंपनीचे वार्षिक उत्पन्न 398.7 कोटी रुपयांवरून 484.3 कोटी रुपयांपर्यंत वाढले. गुरुवारी कंपनीचा शेअर 6.64% वाढीने 1,338.80 रुपयांवर पोहोचला. शेअरचा 52 वीक हाय 1,365.50 रुपये इतका आहे. अजंता फार्मा मार्च 2024ला संपलेल्या तिमाहीत कंपनीचा नफा वाढून 202.7 कोटी रुपये इतका झालाय. एका वर्षापूर्वी या तिमाहीत कंपनीचा नफा 122.3 कोटी रुपये इतका होता. कंपनीच्या उत्पन्नाबद्दल बोलायचे झाले तर वर्षाला 881.8 कोटी रुपयांवरून 1,954.1 कोटी रुपये इतका झालाय. कंपनीचा एबिटा वाढून 278.4 कोटी रुपये इतका झालाय की जो एका वर्षाभरापूर्वी याच तिमाहीमध्ये 149.3 कोटी रुपये इतका होता. त्याचप्रमाणे एबिटा मार्जिन 16.9 टक्क्यांवरून 26.4 टक्क्यांपर्यंत वाढले. गुरुवारी कंपनीचा शेअर 0.43% घसरणीसह 2,225 रुपयांवर बंद झाला आहे. ओमॅक्स ऑटोस मार्च 2024च्या संपलेल्या तिमाहीत कंपनीचा नफा 16.6 कोटी रुपये झालाय, जो एका वर्षापूर्वी याच तिमाहीत 6.9 कोटी रुपये इतका होता. मार्चमध्ये संपलेल्या तिमाहीत कंपनीचे उत्पन्न 92.2 कोटी रुपयांवरून 104 कोटी रुपयांवर पोहोचले. कंपनीचा एबिटा वाढून 8.8 कोटी रुपये इतका झालाय, जो एका वर्षापूर्वी या तिमाहीत 8 कोटी रुपये इतका होता. कंपनीचे एबिटा मार्जिन 8.7 टक्क्यांवरून 8.4 टक्क्यांवर घसरले. गुरुवारी कंपनीचा शेअर 1.98 टक्क्यांच्या वाढीसह 131.55 रुपयांवर बंद झाला होता. रेलटेल. आर्थिक वर्ष 2024च्या मार्च तिमाहीत रेलटेल कंपनीचा नफा 3 टक्क्यांनी वाढून 77.5 कोटी रुपये इतका झालाय. एका वर्षापूर्वी या तिमाहीत कंपनीचा नफा 75.2 कोटी रुपये इतका होता. त्याचबरोबर कंपनीचे उत्पन्न 697.5 कोटी रुपयांवरून 832.7 कोटी रुपये झाले. गुरुवारी कंपनीचा शेअर 1.60 टक्क्यांच्या वाढीसह 604 रुपयांवर बंद झालाय. कोफोर्ज. आर्थिक वर्ष 2023-24च्या ऑक्टोबर डिसेंबर मार्च तिमाहीच्या तुलनेत 2023-24च्या आर्थिक वर्षाच्या जानेवारी मार्च तिमाहीतील कंपनीचा नफा 242.8 कोटी रुपयांवरून 229.2 कोटी रुपयांवर घसरलाय. त्याचबरोबर ह्या कालावधीत कंपनीचे उत्पन्न 2323.3 कोटी रुपयांवरून 2358.5 कोटी रुपयांपर्यंत वाढले आहे. निकालासोबतच कंपनीने प्रति शेअर 19 रुपयाचा डिव्हिडंड जाहीर केलाय. गुरुवारी कंपनीचा शेअर 2.43 टक्क्यांच्या घसरणीसह 4979 रुपयांवर बंद झाला होता. Volt amp transformers. March तिमाहीत कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 76.6 कोटी रुपयांवरून वाढून 93.5 कोटी रुपये इतका झालाय. तर कंपनीचे उत्पन्न 439.9 कोटी रुपयांवरून 504.2 कोटी रुपये इतके झाले. गुरुवारी कंपनीचा शेअर 5.39 टक्क्यांच्या वाढीसह 10,960 रुपयांवर बंद झाला होता. शेअरचा 52 वीक हाय 10,988.80 रुपये इतका आहे. KEI industries. आर्थिक वर्ष 2024च्या मार्च तिमाहीत कंपनीचा नफा 138 कोटी रुपयांवरून 168.5 कोटी रुपये इतका वाढलाय. कंपनीचे उत्पन्न 1952.9 कोटी रुपयांवरून 2392.2 कोटी रुपये इतके वाढले. गुरुवारी कंपनीचा शेअर 0.11 टक्क्यांच्या वाढीसह 4000 रुपयांवर बंद झाला होता. शेअरचा 52 वीक हाय 4117 रुपये इतका आहे आणि गेल्या एका वर्षात कंपनीच्या शेअरमध्ये 117.85 टक्क्यांनी वाढ झालेली आहे.